विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील हे शुक्रवारी सोलापूर दौऱ्यावर होते. त्यांनी पत्रकार परिषद घेऊन संवाद साधला. यावेळी अमोल शिंदे, संतोष पवार, इंद्रजित पवार, दिलीप कोल्हे, नाना मस्के, अनंत जाधव, संजय सरवदे, सुहास कदम हे नेते उपस्थित होते. काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या कालखंडात काँग्रेसकडे मुख्यमंत्रीपद होते. त्यांनी मराठा समाजासाठी काय केले? मग त्यांना मदत करणार का? पण त्याउलट देवेंद्र फडणवीस यांनी बारा टक्के आरक्षण दिले, आर्थिक विकास महामंडळ दिले, सारथी दिले. पहिल्या टप्प्यात कित्येक हजार मुले कामाला लागली, नोकऱ्या मिळाल्या, सवलती मिळवून दिल्या. ज्या मुख्यमंत्र्यांनी मी मराठा समाजाचा आहे, जोपर्यंत मराठा समाजाला न्याय मिळवून देईन असे सभागृहात छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली, आपली यंत्रणा लावून कुणबी प्रमाणपत्र शोधून काढले, मग या सरकारसोबत मराठा समाजाने जाऊ नये का?
चुकांमुळं पंतप्रधान नरेंद्र मोदींना राज्यभरात फिरावं लागतं, एवढ्या सभा घ्याव्या लागतात. त्यांना खरं तर गरज नव्हती, मात्र राज्यातल्या ज्या मराठा नेते आहेत त्यांनी केलेल्या चुकामुळं मराठा समाजाच्या भीतीमुळे मोदींना हे करावं लागतंय असं जरांगे पाटील म्हणतात.
मी जरांगे पाटील साहेबांचं हे वक्तव्य पाहिलेलं नाही आहे, परंतु मोदी साहेब आपल्या महायुतीच्या उमेदवाराचा प्रचार करतात आणि त्यांनी एकोणीसलाही केलेला आहे आणि आताही करतायत. त्याच्यामुळे पंतप्रधान कुणाला घाबरून करत नाही. पंतप्रधानांच्या भाषणामध्ये जर तुम्ही पाहिलं तर त्यांनी केलेल्या कामाबद्दल आणि भविष्यात काय करणार आहे ह्याच्याबद्दलच वक्तव्य करतात ते. बाकी त्यांच्यामध्ये कुठल्याही प्रकारे दगाफटका, राजकारण, जातीचं राजकारण बिलकुल नाही आहे. त्याच्यामुळे मला तर काय असं वाटत नाही.
साहेब, पण मोदी साहेब जिथं जिथं जातात तिथं वेगवेगळ्या समाजांच्या आरक्षणाबद्दल बोलतायत, एस सी एस टीच्या आरक्षणाबद्दल बोलतायत, ओबीसी आरक्षणाबद्दल बोलतायत, पण महाराष्ट्रात आल्यानंतर मराठा आरक्षणासंदर्भात कुठं बोललेलं दिसत नाही अजून.
बघा, आता हे मला कल्पना नाही आहे, पण तुमची अशी सूचना असेल तर मी प्रदेश अध्यक्षांना नक्की या विषयावरती त्यांना कळवेल.
Thank you. म्हणले की नरेंद्र मोदींसारखा नटसम्राट आम्ही पाहिला नाही, ते खूप खोटारडे आहेत.
नाना पटोलेंच्या या स्टेटमेंटबद्दल मी काही बोलू शकत नाही. याचं कारण असं आहे की प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्याकडे अनुदान येतं तर येतं, प्रत्यक्षात महिलांच्या असणाऱ्या उज्ज्वला गॅसचा निर्णय येतो येतो, सत्तरावी वय उजाडल्यानंतर आजोबा किंवा आजीचं आरोग्याची जबाबदारी मोदी साहेबांनी घेण्याची जाहीर वक्तव्य केले तर केले, महामंडळाचं काम झालं तर झालं, त्याचबरोबर तीनशे सत्तर कलम उडवला तर उडवला, दगडफेक बंद झाली तर बंद झाली, राम मंदिर जे उद्ध्वस्त करण्यात आलं ते आज पुनर्बांधणी करून तिथं हिंदुत्वाला एक वेगळा न्याय दिला आणि मशिदीसाठी वेगळी जमीन दिली तर दिली. आता हे सगळं जर पटोले साहेबांना दिसत नसेल तर मग त्यांनी त्यांचा चष्मा, त्यांचे पी ए बदलण्याची वेळ आलेली आहे.
मराठा आरक्षणाच्या.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.